उद्धव ठाकरेंकडून पवार पॅटर्न, श्रीकांत शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम करण्याची तयारी. सविस्तर काय घडलं जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्रात विधानसभा दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीने राज्यासह देशभरातील सगळं राजकारण बदलून टाकलं. अनपेक्षितपणे भारताच्या कमी झालेल्या जागा आणि शिवसेनेने Congress राष्ट्रवादीसोबत युती करून मिळवलेली सत्ता याने देशाचं राजकारण ढवळून निघालं होतं. मात्र दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदेंनी केलेल्या बंडखोरीमुळे उद्धव ठाकरेंना त्यांचं मुख्यमंत्रीपद गमवावं लागलं. असं असताना आता पक्ष आणि चिन्ह गमावण्याची नामुष्की देखील ठाकरेंवर ओढवली आहे. त्यामुळे याच गोष्टींचा राजकीय बदला घेण्याचा निश्चय करून उद्धव ठाकरे हे स्वतः रणांगणात उतरणार आहेत. पण यासाठी त्यांनी पवार पॅटर्न वापरण्याचं निश्चित केलं. आता तुम्ही म्हणाल की उद्धव ठाकरे आणि पवार पॅटर्न हे काय नवीन, तर याबाबत आम्ही तुम्हाला थोडंसं उलगडून सांगणार आहोत. म्हणजे कसं आहे ना, तुम्हाला कन्फ्यूज राहणार नाही. शिवसेनेत एकनाथ शिंदेंचं बंडेंचा झेंडा रोवला आणि उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. एवढंच नव्हे तर स्वतःचा पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हही त्यांना गमवावं लागलं. खरं तर हा धाव ठाकरेंच्या जास्तच जिवारी लागला. एकीकडे सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांचा निकाल हा ठाकरेंच्या विरोधात गेलेला असला तरीही शेवटच्या क्षणापर्यंत हार न मानण्याचा निश्चय करून उद्धव ठाकरेंनी थेट जनतेत जाणं पसंत केलं, ज्याची सुरुवात आता त्यांनी मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदेंच्या मतदारसंघातून केली आहे. दोनच दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंनी कल्याण लोकसभा मतदारसंघातील वेगवेगळ्या ठिकाणी दौरा करत त्यांच्या कार्यकर्त्यांच्या काळजाला हात घालण्याचा प्रयत्न केला. इथेच पहिल्यांदा उद्धव ठाकरेंनी पवार पॅटर्न वापरला. आता तुम्ही म्हणाल की हा पवार पॅटर्न नेमकं काय, तर तेही जाणून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं मागं जावं लागेल. महाराष्ट्रात दोन हजार एकोणावीसची विधानसभा निवडणूक जाहीर झालेली असतानाच साताऱ्याची लोकसभा पोटनिवडणूक देखील याचवेळी लावण्यात आली होती. कारण अवघ्या पाच सहा महिन्यांपूर्वी राष्ट्रपती राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेल्या उदयनराजे भोसले यांनी आपल्या खासदारकीचा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे ऐन विधानसभा निवडणुकीतच साताऱ्याची पोटनिवडणूक लावण्यात आली होती. त्यामुळे ही निवडणूक खूपच प्रतिष्-, प्रतिष्ठेची मानली होती. एकीकडे उदयनराजेंसारखा प्रचंड चर्चेत असणारा उमेदवार, भाजपची ताकद या सगळ्या गोष्टी असताना उदयनराजे पुन्हा खासदार होतील असा सर्वांचा हिरो होता. पण एक अशी व्यक्ती होती ज्यांनी सर्वांचा चेहरा चुकवत भाजपला अक्षरशः कात्रज घाटाचा घाट दाखवला होता आणि ती व्यक्ती म्हणजे Sharad pawar. निवडणूक प्रचाराच्या अगदी शेवटच्या क्षणी भर पावसात साताऱ्यात सभा, सभा घेत Sharad pawar यांनी सातारा लोकसभेसह संपूर्ण विधानसभेचंच चित्र पालटून टाकलं होतं. आता यामध्ये जी नवीन माहिती ती म्हणजे दरम्यान असं असलं तरी उद्धव ठाकरेंनी ही रणनीती यशस्वी होईल का हा देखील सवाल आहे. कारण श्रीकांत शिंदे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र आहेत. त्यामुळे या मतदारसंघात श्रीकांत शिंदेंचा पराभूत करणं जेवढं सोपं नाही, कारण मागील दोन टर्ममध्ये खासदार म्हणून श्रीकांत शिंदे यांनी त्यांचा चांगलाच जम बसवला आहे. मात्र तरीही पक्षांतर्गत नाराजी, शिवसेनेतील कूट आणि भाजपच्या श्रीकांत शिंदेंना असणारा विरोधी या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन उद्धव ठाकरेंनी आजपासून शिंदे विरोधात रणनीती आखण्याचा सुरुवात केली आहे, ज्याची सुरुवात त्यांनी केली आहे थेट पवार पॅटर्नपासून.
तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. बघूया आता याचा उद्धव ठाकरे यांना किती लाभ होतोय तो. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.